राठोड क्लास अकॅडमी, ताडोबा रोड, तुकुम, चंद्रपूर. स्पर्धा परीक्षेची व फिजिकलची परिपूर्ण तयारी. राठोड क्लास अकॅडमीमध्ये तीन बॅच सुरू आहे. पहिली बॅचचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये 8:45 ते 10:30चं वेळ आहे. त्यानंतर सेकंड बॅचचा विचार केलं तर 10:30 ते 12:30 वेळ आहे. त्यानंतर सायंकाळी 6 ते 8. या तीन बॅचमध्ये नवीन बॅच जे आहे ते सायंकाळी 6 ते 8 आहे. आणि त्याचबरोबर आता पुन्हा राठोड क्लास अकॅडमीमध्ये नवीन बॅच आता दिनांक 8/10/2024, वेळ राहील त्यांचं 8:45 ते 10:30. या बॅचमध्ये नवीन बॅचसाठी ॲडमिशन सुरू झालेले आहे. तर नवीन कोणी विद्यार्थी असेल तर या बॅचमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. ॲडमिशन प्रक्रिया सुरू आहे आणि एकदा जर ॲडमिशन झालं तर जोपर्यंत रिझल्ट निघत नाही तोपर्यंत तुम्ही क्लास ग्राउंड जे आहे ते कंटिन्यू करू शकता. पुन्हा एकदा रिपीट, राठोड क्लास अकॅडमीमध्ये नवीन बॅच 8/10/2024, वेळ सकाळी 8:45 ते 10:30 या वेळेनुसार बॅच सुरू होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्याला बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तशा विद्यार्थ्यांनी क्लासवर येऊन फॉर्म भरून ॲडमिशन करून घ्यावे. Thank you, धन्यवाद.